कर्जत तालुक्यामधील नेरळ ग्रामपंचायत मध्ये झालेल्या गैरव्यवहाराची पोलखोल रिपब्लिकन सेनेचे रायगड जिल्हा अध्यक्ष संतोष दादा पवार, मंगेश परमार यांनी केली. मागील महिन्यामध्ये ग्रामपंचायतीला तसेच पंचायत समितीला निवेदन देण्यात आलं होतं. तसेच सादर पुरावा ही सादर करून पंचायत समितीने कुठलीही कारवाई केली नाही. याकरता आज दिनांक 6/6/2025 रोजी रिपब्लिकन सेना रायगड जिल्हा अध्यक्ष संतोष दादा पवार, मंगेश परमार, शोएब खलिफा, अरुण सोनी, समीर कातकरी, संतोष शेट्टी, नावडेकर, चिमन परमार यांनी पंचायत समिती कर्जत गट विकास अधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आलं. 15 दिवसाच्या आत या दोषीवर कारवाई झाली नाही तर मोठ्या प्रमाणात तीव्रतेने आंदोलन करण्यात येईल, असा इशारा संतोष दादा पवार यांनी दिलेला आहे.
परमारजी, तुम्ही जे अर्ज निवेदन दिलं होतं मागच्या वेळेला, ग्रामपंचायतला दिलं, पोलीस स्टेशनला दिलं, त्याच्यानंतर पंचायत समिती कर्ज येथेही दिलं होतं, आपल्याला त्यांच्याकडून काय उत्तर मिळाले?
फक्त आश्वासन मिळालं कार्यवाहीचं, परंतु अद्यापर्यंत कार्यवाही काही करण्यात आलेली नाही.
ही जर कारवाई झाली, असं जर आश्वासनं मिळालं तर आपण पुढं काय करणार आहात?
आमचे रिपब्लिकन सेना रायगड जिल्ह्याचे कुटुंब प्रमुख, I mean जिल्हा अध्यक्ष माननीय संतोषदादा पवार यांनी जे भूमिका घेतलेली आहे, संपूर्ण आमची टीम त्यांच्या पाठीशी असणार आहे, कारण आमचे वरिष्ठ आहेत, ते जे भूमिका घेतील त्यांच्या भूमिकेला आम्ही सहमत असणार.
बोला सर.
सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी इथे सांगू इच्छितो की नेरळ पायरमाळ येथे काहीतरी 2013मध्ये आरोग्य उपकेंद्राची इमारत बनून तयार होती, परंतु ती सुरू होत नसल्यामुळे आमच्या काही कार्यकर्त्यांनी आमच्या निदर्शनास आणून दिलं. रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून मी माहिती अधिकार सार्वजनिक आरोग्य विभागाचे अवर सचिव यांना माहिती अधिकारातून माहिती मागितली. त्याच्यानंतर तो माहिती अधिकार आमचा डायरेक्टर ऑफिसला आला, संचालक ऑफिसला, संचालक ऑफिसमधनं जिल्हा परिषदेमध्ये आला आणि जिल्हा परिषदेमधून आल्यानंतर माहिती तर मिळाली, परंतु झालं असं की आम्ही डायरेक्टर ऑफिसला तक्रार अर्ज देणार होतो, परंतु एक दुसरा माहिती अधिकार मी टाकल्यामुळे त्यांनी हा उपकेंद्र सुरू केलेला आहे. आणि आज रोजी आम्ही रिपब्लिकन सेनेचे सर्व कार्यकर्ते, नेरळ शहर अध्यक्ष श्री अरुण सोनी यांच्यासह आम्ही या उपकेंद्राला भेट देण्याकरिता आलो होतो. परंतु इथे आल्यानंतर असं कळालं की 2 दिवसांनी, 4 दिवसांनी, 8 दिवसांनी या ठिकाणी आरोग्य उपकेंद्र उघडलं जातं. तर आता आम्ही लवकरच वरिष्ठांशी भेटून या ठिकाणी जास्तीत जास्त आमच्या नागरिकांकरिता काय सोयीसुविधा मिळवून देता येतील त्याविषयी आम्ही रिपब्लिकन सेनेचे रायगड जिल्हा अध्यक्ष आदरणीय संतोषदादा पवार यांच्यासह आम्ही चर्चा करून रायगड जिल्हा परिषदेचे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर यांची भेट घेणार आहोत.
दादा, आपण आज कर्जत पंचायत समितीमध्ये आलात. आज नेमका मुद्दा काय होता?
मुद्दा असा होता का 2019 ते 24 ह्या दरम्यान नेरळ ग्रामपंचायत ह्या लोकांनी जे स्ट्रीट लाईट आहेत, म्हणजे रस्त्यावरती जे विद्युत आहेत, तर त्याच्या मोठ्या प्रमाणात त्या लोकांनी तिथे अफरातफरी केलेली आहे. म्हणजे त्याचं आम्ही उघड आमचे रिपब्लिकन सेनेचे आमचे कार्यकर्ते परमारजी, मंगेश परमारजी त्यांनी जे माहितीचा अधिकार टाकून संपूर्ण माहिती घेतली आणि माहितीमध्ये असं आलं का त्यांनी जी जी वस्तू म्हणजे जी 800 800 रुपयाची वस्तू ती त्या लोकांनी 2 2.5 ते 2,500 रुपये लावलेले आहेत या ग्रामपंचायतमध्ये. तर असे पण नाही, परमार हे खुद्द त्या म्हणजे ज्या ज्या दुकानातून त्यांनी ते बिल लावलेलं, बिल घेतले होतं, त्या दुकानामध्ये जाऊन आम्ही ते स्वतः फाउंडेशनच्या नावाने असं तिथे स्वतः त्यांनी कोटेशन मागितलं. त्या कोटेशनवर बघितलं की 800 रुपयाची वस्तू त्यांनी 3,000 रुपये, 2,500 रुपये असा जवळजवळ 80 लाख, 80 लाखचा त्यांनी तो घोटाळा केलेला आहे. तर आम्ही हा भ्रष्टाचार बोलणार नाही, कारण त्या लोकांनी हा देशद्रोहाचा गुन्हा त्यांच्यामध्ये देशद्रोहाचा हे प्रकरण केलेलं आहे त्यांनी. आणि आम्ही गटविकास अधिकाऱ्यांना आम्ही ते निवेदन दिलं, त्यांना संपूर्ण पुरावेसकट आम्ही ती माहिती त्यांना ते निवेदन दिलं. तर त्यांच्यावरती ते बोलतात की आम्ही त्यांच्यावरती कारवाई करू. आज आम्ही त्यांना भेटायला आलो आहे आणि सांगू इच्छितो की तुम्ही 15 दिवसामध्ये, जर 15 दिवसामध्ये त्यांच्या सखोल चौकशी करून जे गुन्हेगार असतील, ते गुन्हेगार असतील त्यांच्यावरती कायदेशीर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि गुन्हा असा नाही, गुन्हा त्यांच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, असं आमचं त्यांना त्यांची मागणी आहे.
दादा, म्हणजे एकंदर ही जनतेची फसवणूक होते असं वाटतंय का?
संपूर्ण हा जनतेच्या तिजोरीवरती त्याने डल्ला मारलेला आहे. म्हणजे हा देशाला हे पोखरण्याचं काम ही जी व्यवस्था आहे, ही जे अधिकारी बोला किंवा हे जे कोणी संबंधित असेल व्यक्ती असेल, त्यांनी हा देश पोखरतोय. म्हणजे देशाचे पैसे हे लोक असे जर खायला लागले तर यांना असे सोडायचं कसं आपण?
मग आपल्या रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून जर ही कारवाई जर केली नाही तर आपलं पुढचं पाऊल कसं असणार आहे?
जर आम्ही आज त्यांना 15 दिवसाचा अल्टिमेट दिलेला आहे, 15 दिवसामध्ये तुम्ही सखोल चौकशी करून जर त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही इथे मोठ्या प्रमाणात आंदोलन करू. आंदोलन असं नाही करणार का आम्ही तिथे काय उपोषणाला असं बसणार नाही. आम्ही या गट विकास अधिकाऱ्याला या खुर्चीवर बसू देणार नाही. आणि जर आणि ह्या जो कार्यालय हे ते ग्रामपंचायत कार्यालय, तर ह्याच्यावरती जर त्या लोकांनी जर ॲक्शन सखोल चौकशी नाही झाली तर ह्याला आम्ही टाळा लावू, ह्यांना आम्ही काम करायला देणार नाहीत.